राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी या व्हिडिओमध्ये कापूस बाजारभाव, तूर, सोयाबीन तसेच पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी संदर्भातील सर्व काय अपडेट आलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कळवा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नरखेडमधील आता 10,000 शेतकऱ्यांचे दावे फेटाळले. खरीप हंगामातील नुकसानीबाबत विहित मुदतीत विमा कंपनीकडे तक्रार नोंदवण्यात देखील आली असल्याची माहिती मिळत आहे. मात्र दावे फेटाळल्याचे चित्र. तुरीच्या शासकीय खरेदीचे आदेश नाहीतच, बाजारात दर पडलेले. अमरावती जिल्ह्यात 731 नोंदी पाहायला मिळत आहेत. सरकारी धोरणांचा फटका देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अमरावती या ठिकाणी 2023 सालातील शेतकऱ्यांना मदतीची घोषणा, अखेर शेतकरी वर्ग सुखावला. सध्या जर पाहायला गेलं तर 2023 सालातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येणार आहेत. यामध्ये मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, बीड जिल्ह्यासह विदर्भातील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. तसेच तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा. गव्हाला सध्या स्थितीला मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त 6,000 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी दर 3,000 रुपयांचा आहे. आवकेचा विचार केला तर 2,713 क्विंटलपर्यंत आवक आलेली आहे. सरासरी दरामध्ये काहीशी वाढ होऊन 4,500 रुपये. काही सुधारणा करून 1 रुपयातच पीक विमा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. सोयाबीन कापूस खरेदीचे पणनचा विषय असं ते म्हटलेले आहेत. कृषी साहित्य खरेदीवर बोलणे त्यांनी टाळल्याचे पाहायला मिळाले. बोगस खतामुळे शेतकरी मातीत बनवणारे रॅकेट आता जे आहे ते उघडकीस आले असल्याची माहिती. दुधात चक्क मिठाची भेसळ, अन्न औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांची माहिती. दुधामध्ये चक्क मिठाची मिसळ केली. विहीर योजनेतून निधी उपसा, 2 वर्षात 1 लाख विहिरींना मंजुरी, केंद्र सरकारकडून कान उघाडणी. सध्या स्थितीला विहीर योजनेची अपडेट. राज्यात कांदा 500 ते 3,400 रुपये, अकोल्यात 1,800 ते 2,600, पुण्यात 2,500 रुपयांचा दर. शेतजमिनीची खरीखुरी नोंद उपलब्ध होणार असल्याची माहिती. सध्या स्थितीला आता यामध्ये मोठा बदल. हरभऱ्याला मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त 8,800 रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी दर 7,000 रुपयांचा आहे, तर सरासरी दर 8,200 रुपयांपर्यंत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबत महिलांना दिलासा, आता 3 गॅस सिलेंडर मिळणार महिलांना. वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर देण्याची योजना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला.
शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, पैशांचे वाटप सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शेतकऱ्यांना आता पैसे वाटप सुरू झालेले असून अतिवृष्टीचे अनुदान बँक खात्यात जमा झाल्यामुळे प्रशासनाकडून जी आहे ती महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. तसेच आता अनुदान रक्कम वितरित करण्यास सुरू झालेली असून पहिल्या टप्प्यातील पात्र ठरलेल्या 24,147 शेतकऱ्यांपैकी 18,000 शेतकऱ्यांची eKYC जी आहे ती केलेली आहे, त्यांच्या खात्यावरती ही मदत आलेली आहे. eKYC नक्की करा जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात ते देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. अर्थसंकल्पानंतर लाडकी बहीण योजना बंद होणार, देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टच सांगितले. अशा अफवांना जे आहे ती बळी पडू नका, लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे असं देखील मुख्यमंत्री यांनी माहिती दिली. शेतकरी मित्रांनो, भरघोस उत्पन्न देणारी इनोवेज 81 ही हरभरा व्हरायटी राज्यामध्ये आलेली असून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना उत्पन्न देत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता स्वतः पंजाब डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याची उत्पन्न घेतलेले आहे. भरघोस शेंगा देखील पाहायला मिळत असतात व कमी रोगराईला बळी पडणारी ही आपल्याला व्हरायटी पाहायला मिळत असते. हरभरा व्हरायटी आहे 81 इनोवेजवाली, घेऊन बघा. घेवडा पिकातून घेतले लाखोंचे उत्पन्न. मळोली येथील तरुण शेतकऱ्याची यशोगाथा. घेवडा या पिकातून तब्बल लाखो रुपयांचे उत्पन्न घेतलेले आहे असे चित्र. महत्त्वाची बातमी, आता शेतकऱ्यांना मिळणार आहे सर्वाधिक भरपाई. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कमेंट करून एक लाईक नक्कीच करायचे आहे. त्यातली त्या सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे सुरू झालेले आहेत. यामध्ये आता सोयगाव तालुक्याचा देखील समावेश असून शेतकऱ्यांनाही मदत मिळालेली आहे. पुढे आपण पाहूयात. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची अपडेट सविस्तर पाहायला मिळेल. सध्या स्थितीला नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर आली. 2,23,242 लाभार्थ्यांना 250 कोटी 28 लाख 1,952 रुपये वाटप पाहायला मिळत आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती रात्रीपर्यंत देखील रक्कम जमा केली जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता जिल्ह्यातील 2 लाख शेतकऱ्यांना हे मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला अनुदान तर काही जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईचे वाटप सुरू झालेले आहे. आतापर्यंत तुमच्या जिल्ह्यात काही मदत तुम्हाला मिळाली आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की सांगा. तसेच सोयाबीन कापसाला किती रुपयांचा दर सरकारने द्यावा ते देखील तुमचे मत कमेंट करून कळवू शकता. सध्या स्थितीला मदत वाटप सुरू असल्याने काहीसा दिलासा. महत्त्वाची बातमी, कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी लवकरच सरकारने पूर्ण करण्याची देखील शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी विश्वास टाकून महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेत आणलेला आहे. मात्र कर्जमाफीचा निर्णय कधी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला.
पीक विमा एकऐवजी 100 रुपयात. होय शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना 1 रुपयात देण्याऐवजी 100 रुपयात देण्याचा निर्णय लवकरच होण्याची एक शक्यता आहे. जर असं केलं तर शेतकरी वर्ग काहीसा नाराज. महत्त्वाची अपडेट आहे, भिकारी 1 रुपयात घेत नाही, आम्ही पीक विमा दिला, कोकाटेंचे वादग्रस्त विधान. सध्या जर पाहायला गेलं तर भिकारी सुद्धा 1 रुपयात घेत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांबाबत हे वादग्रस्त विधान केले. महत्त्वाची बातमी आहे, राज्यातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ व सातबारा कोरा करावा, अतिवृष्टी व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा द्यावा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे कामे सुरू करावीत यासाठी शेतकऱ्यांनी मुंबई या ठिकाणी आंदोलन केलेले होते. मात्र त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. सरसकट कर्जमाफीसाठी त्यांनी आंदोलन केल्याची माहिती मिळते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक विमा एकऐवजी 100 रुपयाबाबतचे अपडेट आहे. त्यातली त्यात अल्पभूधारक शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा कायम ठेवण्याची शक्यता आहे. पीक विमा योजनेत बदल करण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे. पीक विमा योजनेत बदल केला तर शेतकऱ्यांना जे आहे ते काही काही दिलासा मिळण्याऐवजी नाराजीच म्हणावं लागेल, कारण की 1 रुपयाऐवजी 100 रुपये होणार असल्याची माहिती. महत्त्वाची बातमी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. नांदेड या ठिकाणी अतिवृष्टी अनुदान वाटप सुरू, अखेर रात्रीपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. सध्या जर पाहायला गेलं तर अचानकपणे निर्णय घेतलेला आहे व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळालेला आहे. खूप दिवसाची प्रतीक्षा ही नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संपणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचे अवेळी आलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांना काही ना काही मदतीची गरज होती. मात्र आता सरकारने मोठा निर्णय घेऊन मोठे पाऊल उचललेले आहे असंच म्हणावं लागेल, कारण की राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. त्यातली त्यात नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरतीही आता रात्रीपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदान मिळून जाईल, त्यामुळे काळजी नसावी. आता अनुदान हे टप्प्याटप्प्याने वाटप सुरू झालेले आहे. महत्त्वाची बातमी, शिंदेंना धक्का, भाजपचा धमाका, एकाच दिवशी ठाकरेंना डबल झटका, चव्हाणांकडून उद्धव सेनेला खिंडार. सध्या जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा राज्यात महायुती सरकार तर आलेलेच आहे. त्यातली त्यात महायुती सरकार आल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमधील आता बरेच नेते हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे वळत चाललेले आहेत. त्यातले त्यात शिंदेंचा धक्का तर भाजपचा देखील उद्धव ठाकरेंना मोठा धमाका असल्याचंच चित्र दिसून येते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती 21 कोटी रुपयांपेक्षा अधिकची रक्कम ही वर्ग केली जाणार आहे. सध्या जर विचार केला तर आता आपण सांगितलेलं होतं की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपण जिल्ह्याची नावे सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहात तर आता फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये जे खुशखबर म्हणजेच लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 23,000 रुपयांची रक्कम म्हणजे 23,000 शेतकऱ्यांना जे आहे ती 21,34,43,075 रुपये हे दिले जाणार आहेत. यामुळे काही ना काही दिलासा मिळू शकतो. तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणती मदत मिळाली आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. कापूस सोयाबीनचा काय दर आहे ते देखील तुम्ही कमेंट माध्यमातून सांगू शकता.
महत्त्वाचे अपडेट शेतकऱ्यांसाठी, निकषात बदल न केल्यास 400 कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना द्यावे लागणार. निकषात बदल न केल्यास विमा कंपन्यांना आता 400 कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. त्यातले त्यात निकषात जर बदल नाही झाला तर ही एक 400 कोटी रुपयासंदर्भात आपल्याला जे आहे ते अपडेटच पाहायला मिळत आहे. 1 रुपयात पीक विमा अपडेट. राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली महत्त्वाची बातमी. अर्थसंकल्पानंतरची एक महत्त्वाची बातमी म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय पुढील अर्थसंकल्पात देखील होऊ शकतात, अशी देखील अपडेट पाहायला मिळते. महत्त्वाची अपडेट आहे सोयाबीनबाबत. महाराष्ट्रात सोयाबीन खरेदी 24 दिवसांची मुदतवाढ, केंद्र सरकारने घेतला शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय. अखेर देशाचे कृषी मंत्री आता यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. 24 दिवसांची सोयाबीन मुदतवाढ यांनी दिली. मोठी बातमी, नको अनुदान किमान प्रोत्साहन तरी द्या, कोणाला दिला जातो पुरस्कार, हे देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. राजकारणातील एक बातमी व शेती संदर्भातील एक बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आता अनुदान नको मात्र किमान प्रोत्साहन अनुदान तरी द्या, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत चाललेली आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बरेच शेतकरी आता जे आहे ते अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत द्यावी अशी मागणी जोर धरू लागली. महत्त्वाचे अपडेट आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांना जे आहे ते पीक विम्याचा लाभ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून काही जिल्ह्यामध्ये आता मदत निधी वाटप सुरू झालेला आहे. यातीलच नांदेड जिल्हा तसेच लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे आलेले आहेत. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्याकरिता शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या सर्व काही अपडेट आता आपण पाहिलेले आहेत. यामध्ये पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, तसेच कर्जमाफी, नुकसान भरपाईच्या सर्व बातम्या तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिल्याच असतील. अशाच प्रकारे रोज आपण बातम्या या चॅनलवरती देणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका व तुमच्या आसपासच्या बाजार समितीमध्ये सोयाबीन, कापूस, कांद्याचे काय दर सुरू आहेत ते देखील कमेंटमध्ये नक्की कळवा व सरकारने सोयाबीनला व कापसाला काय बाजारभाव द्यावा अशी देखील तुमची काय मागणी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.